हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन महत्त्वाच्या उपयोगी व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. नवनवीन आणि महत्त्वाचे असे व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायम घेऊन येत असते. आज देखील अशाच पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा प्रकारे बनवू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्या घरामध्ये जे काही धान्य रिकामे झालं किंवा धान्य ठेवताना जे काही आपण गोण्या वापरतो त्या गोण्या रिकाम्या झाल्यानंतर आपण टाकून देतो किंवा कडधान्य असेल तर अशा पद्धतीने बघू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धती जर तुमच्याकडे एखादी गोणी शिल्लक असेल तर तुम्ही त्याचा कशा प्रकारे उपयोग करू शकता, तर हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथं बघू शकता एक वाटाण्याची अशी म्हणजे बारदाण्यासारखी असते ना अगदी तशी गोणी घेतलेली आहे आणि ही छोटीशी पिशवी आहे बघा, थोडीशी कडक देखील आहे. एका बाजूने बाहेरील बाजूने ह्याला प्रिंट आहे आणि आतल्या बाजूने अगदी अगदी पांढरी शुभ्र आहे अशा पद्धतीने. आता त्यानंतर काय करायचं की या शिलाईचा जो काही टेप आहे ना त्या टेपाने इथं मी पंधरा बाय म्हणजे आडवं पंधरा इंच आणि त्यानंतर उभ्या बाजूने असं पंचवीस इंच माप टाकून घेतलेलं आहे. मी इथं एक छोटीशी बॅग तयार करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील घरामधील असलेल्या रिकाम्या गोणीचा वापर करून नक्कीच बनवू शकता. त्यानंतर आपल्या आपल्याला कुठं पण कुणाच्या घरी गेल्यानंतर किंवा पाहुणे घरी गेल्यानंतर आपल्याला जो काही ओटीमध्ये ओटी पीस मिळतो ना तर ते पीस थोडेसे हलके असतात किंवा ते पीस शिवण्या योग्य नसतात. मग अशा पिसांचा काय उपयोग करायचा, तरी अशा पिसांचा तुम्ही अशा प्रकारे उपयोग करू शकता. आपण पिशवी बनवणार आहोत, पिशवी शिवून घेणार आहोत. तर अगदी जेवढी इथं मी पिशवी शिवून कट करून घेतली होती ना तर तेवढाच मी इथं ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि त्याला इथं जॉईंट करून घेतलेला आहे, शिवून घेतलेला आहे. चारही बाजूने मी इथं शिलाई मारून घेतलेला आहे. आता थोडीशी डिझाईन तयार करण्यासाठी मी इथं या म्हणजेच बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी दोन दोन इंचावरती अगदी चौकट तयार करून घेतलेली आहे आणि ह्यावरती आधी पेनाने संपूर्ण असं इथं लिहून म्हणजे रेषा मारून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर इथं अशा पद्धतीने इथं चौकट तयार कर केलेल्या आहेत, अशी डिझाईन तयार केलेली आहे. त्यानंतर बॅगीला हँडल बनवण्यासाठी किंवा ह्या पिशवीला हँडल बनवण्यासाठी या पद्धतीने मी इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं माप तयार करून घेतलेलं आहे आणि या दोन इथं हँडलसुद्धा मी इथं तयार करून घेतलेले आहेत. आता ही हँडल मी इथं मशीनला शिवून घेणार आहे. तर इथं अंतर बघू शकता तुम्ही, दोन्हीही बाजूने अगदी पाच पाच इंच टेपाने मोजून मी इथं अंतर सोडलेलं आहे आणि मधोमध जो काही भाग शिल्लक आहे किंवा जे अंतर शिल्लक आहे ना तिथं आपण हे पिशवीचे हँडल लावून घ्यायचे आहे. तर अगदी दोन्हीही बाजूने अशाच प्रकारे मी इथं पाच इंचावरती इथं खून किंवा खडूने इथं बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. आता त्यानंतर मी इथं हँडल असे शिवून घेतलेलं आहे शिलाई मशीनवरती बघू शकता. आणि शिलाई मशीनवर शिवताना जी काही तुमची रेग्युलर सुई असेल ना, सोळा नंबरची सुई, ती सुई तुम्ही इथं ठेवायची आहे, सुई चेंज करण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इथं हँडल संपूर्ण असे छान असे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर जो काही राहिलेला शिल्लक साईडचा भाग आहे ना, तर आपण तो इथं जॉईंट करून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथं जो काही साईडचा भाग शिल्लक राहिला तो देखील मी इथं शिलाई मारून घेणार आहे. पण त्याआधी ना मी इथं काय करणार आहे की जे काही पिशवीचे खालचे दोन कोपरे आहेत किंवा जे जे काही साईडची बाजू आहे ना, तिथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा इथं दोन दोन इंच अंतरावरती असे दोन्ही बाजूने कट करून घेणार आहे. पिशवीला दोन्ही बाजूने बघा असे कट करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर काय करायचं की व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी तिरकी अशी टीप मारून घ्यायची आहे इथं व्यवस्थित अशी, आणि डबल टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे जास्त दिवस ही पिशवी टिकेल, जास्त काही याची शिलाई वगैरे उधळणार नाही किंवा शिलाई निघणार नाही. अशा पद्धतीने डबल टीप मारायची आहे. तर अशा पद्धतीने बघा संपूर्ण मी टीप मारून घेतलेले आहेत आणि आतल्या पद्धतीने देखील व्यवस्थित अशी, जर तुम्हाला अजून थोडीशी व्यवस्थित पिशवी तयार करायची असेल किंवा तुम्हाला जर ब्लाऊज पीसचा कपडा शिल्लक राहिला असेल ना, तर व्यवस्थित तुम्ही याच्यामध्ये अजून थोडीशी बॉर्डरला तयार करू शकता. तर अशा पद्धतीने जर बघू शकता तुम्ही किती छान अशी सुंदर इथं पिशवी तयार झालेली आहेत. आणि ज्या काही आपण धान्याच्या किंवा कशाच्या ज्या गोण्या असतात ना, त्या गोण्या आपण टाकून देतो, तर त्या आपण टाकून न देता त्या म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ कसं तयार करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघू शकता अशी सुंदर पिशवी तयार झाली. छोटा मोठा किराणा आणण्यासाठी किंवा मंदिरामध्ये जायचं असेल, तुम्हाला साहित्य सामान काहीतरी याच्यामध्ये न्यायचं असेल तर तुम्ही असं पिशवीमध्ये नेऊ शकता. खूप सुंदर अशी बॅग तयार झालेली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.